नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आले ३ महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीत 3 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांचे वेतन भत्तेबाबत तसेच आधार कार्डच्या धर्तीवर युनिक ID व आकारी पेड बाबतीत 3 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. आकारी पड जमिनी मूळ खातेदारांना परत केल्या जाणार. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220 मध्ये सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या आकारी पड जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहेत. प्रचलित बाजार मूल्याच्या 25% रक्कम वसूल करून मूळ खातेदारांना अथवा त्यांच्या वारसांना जमीन परत करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. यामुळे छोट्या व अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आधार कार्डच्या धर्तीवर प्रत्येक पायाभूत सुविधा प्रकल्पाकरिता युनिक ID. Unique IDमुळे त्याच त्याच विकास कामांची पुनरावृत्ती टाळता येणार आहे. तसेच कोणत्या भागात कोणत्या कामाचे नियोजन केले आहेत व कोणत्या प्रकल्पाची गरज आहे हे एकत्रितपणे एकाच डॅशबोर्डवर उपलब्ध होणार आहे. तसेच संतुलित विकास साधला जाऊन निधी व श्रमशक्तीचा सुयोग्य वापर व PM Gatishakti portal, Gram Vikas portal, Maharashtra remote sensing application सेंटरवर ही माहिती एकीकृत असणार आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्त्यांसाठी मुंबई जिल्हा बँकेत खाते उघडण्यास मान्यता. शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा बँकेत खाते उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी खाते उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच निवृत्ती वेतनधारकांचे वैयक्तिक बँक खाते उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. धन्यवाद.